सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच जिल्हा परिषद कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी घेतलेल्या निर्णयानुसार मागण्यांच्या आग्रहासाठी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी या संघटनांनी बेमुदत संप सुरू केला आहे. धाराशिव येथील जिल्हा सरकारी रुग्णालय येथे सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन शासनाच्या नवीन पेन्शन योजनेला विरोध करत जुनी पेन्शन सुरू करावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी माधव सरोडे, पाठ्यनिर्देशक, प्रशि परिचर्या प्रशिक्षण केंद्र धाराशिव. या ठिकाणी परिचर्या सोबतच वर्ग तीनचे सर्व कर्मचारी, त्यासोबतच राजपत्रित अधिकाऱ्यांनी सुद्धा या संपाला पाठिंबा दिलेला आहे. आणि या संपाचा मुख्य उद्देश हाच आहे की नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना जशास तशी चालू ठेवावी. या अगोदर सुद्धा आम्ही संप केला होता, परंतु शासनाच्या शब्दाला मान देऊन तो स्थगित करण्यात आला होता. लवकरच निर्णय होणं अपेक्षित होतं, परंतु शासन या ठिकाणी वेळकाढूपणा करत असल्यामुळे आज पुन्हा हे आम्हाला संपाचा हत्यार उत उतरावं लागला उचलावं लागलेलं आहे. आणि जरी जिल्हा रुग्णालय धाराशिव व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव येथील सर्व परिचर्या संवर्ग हा संपात उतरला तरी सुद्धा रुग्णसेवेला कसल्याही प्रकारे किंवा रुग्णसेवा विस्कळीत होणार नाही यासाठी आम्ही पर्यायी व्यवस्था केलेली आहे. आणि यदाकदाचित जर आणीबाणी जर उद्भवलीच किंवा गरज पडली तर आम्ही रुग्णसेवेसाठीच तत्पर आहोत. परंतु आम्ही शंभर टक्के जोपर्यंत शासन शंभर टक्के आमची पेन्शनची मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत हा संप चालू राहणार आहे.
मी संगीता फंड, धाराशिव जिल्हा रुग्णालय अध्यक्ष, नर्सेस फेडरेशनचे अध्यक्ष. आणि आज जे आमचे महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे जिव्हाळ्याची एकच मागणी, एकच मिशन, जुनी पेन्शन. आणि बऱ्याच अशा प्र प्रलंबित मागण्या आहेत की खाजगीकरण बंद करा, बक्षी समितीमध्ये जो नर्सेसवर झालेला आहे खंड दोनचा अन्याय तो दूर करा, केंद्राप्रमाणे केंद्र शासनाप्रमाणे शासन भत्ते आणि खाजगीकरण कंत्राटीकरण बंद, वयोमर्यादा अठ्ठावन्न अठ्ठावन्नवरून साठ करण्यात यावी. आणि महत्त्वाचा म्हणजे आजचा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न एकच आहे की जुनी पेन्शन योजना, नवी पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना चालू करा. आणि आज आम्ही सर्व जे आहेत संपात सहभागी झालो, परंतु अपघाती किंवा काही झाले त्याच्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि कंत्राटी जे आहेत आमचे कर्मचारी ते सध्या ड्युटी करत आहेत.
नमस्कार, मी माधव सरोडे, पाठ्यनिर्देशक, प्रशि परिचर्या प्रशिक्षण केंद्र धाराशिव. या ठिकाणी परिचर्या सोबतच वर्ग तीनचे सर्व कर्मचारी, त्यासोबतच राजपत्रित अधिकाऱ्यांनीसुद्धा या संपाला पाठिंबा दिलेला आहे. आणि या संपाचा मुख्य उद्देश हाच आहे की नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना जशास तशी चालू ठेवावी. या अगोदरसुद्धा आम्ही संप केला होता, परंतु शासनाच्या शब्दाला मान देऊन तो स्थगित करण्यात आला होता. लवकरच निर्णय होणं अपेक्षित होतं, परंतु शासन या ठिकाणी वेळकाढूपणा करत असल्यामुळे आज पुन्हा हे आम्हाला संपाचा हत्यार उत उतरावं लागला उचलावं लागलेलं आहे. आणि जरी जिल्हा रुग्णालय धाराशिव व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव येथील सर्व परिचर्या संवर्ग हा संपात उतरला तरीसुद्धा रुग्णसेवेला कसल्याही प्रकारे किंवा रुग्णसेवा विस्कळीत होणार नाही यासाठी आम्ही पर्यायी व्यवस्था केलेली आहे. आणि यदाकदाचित जर आणीबाणी जर उद्भवलीच किंवा गरज पडली तर आम्ही रुग्णसेवेसाठीच तत्पर आहोत. परंतु आम्ही शंभर टक्के जोपर्यंत शासन शंभर टक्के आमची पेन्शनची मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत हा संप चालू राहणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.